हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आज आलो आहोत कोगोमध्ये. कोगो मीन्स ठाण्याचे फर्स्ट कोरियन cafe. तुम्हाला माहित आहे का, ठाण्यामध्ये ऑथेंटिक Korean food ते पण पॉकेट फ्रेंडली बजेटमध्ये मिळते. हा cafe एकदम अफोर्डेबल आहे. इथे A C, non A C sitting दोन्ही अवेलेबल आहे. They have cozy indoor and outdoor sittings also. तुम्ही माझ्या हातामध्ये मेनू कार्ड पाहतच असाल. इथे तुम्हाला खूप असे व्हरायटीज मिळतील कोरियन फूडचे. This place is varieties of Korean foods. इथे तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज दोन्हीही अवेलेबल आहे. फर्स्ट आम्ही ऑर्डर केले Korean fried chicken and it was very very delicious and I love that. Me इमॅजिनही नव्हते केले की इतके टेस्टी Korean food असेल. It's very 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 delicious. I love that. आणि मी कोरियन खाण्यासाठी कोरियन कॅफेमध्ये गेले होते, तेही प्रॉपर इंडियन लुकमध्ये, and I love my look. आणि सेकंड आम्ही ऑर्डर केली बोबा टी आणि बोबा टीचे तुम्हाला इथे फिफ्टीन प्लस व्हरायटीज मिळतील. कोगो कॅफेमध्ये सर्व्हिस ही चांगली दिली जाते आणि टेस्ट छान असल्यामुळे, पब्लिक डिमांडमुळे आता ठाण्यामध्ये यांचे दोन दोन आउटलेट्स आहेत. आणि boba tea, it's awesome. Boba टीमध्ये अजून खूप व्हरायटीज आहेत, तुम्ही ट्राय करू शकता आणि आम्हा दोघांनाही फार आवडलेली आहे आणि आम्ही अजून एकदा इथे येण्याचा प्लॅन करतही आहोत. नेक्स्ट डिश आम्ही ट्राय केली ramen आणि जी माझी भाची आहे, she is a fan of Korean foods and she loves ramen, so मला ट्राय करायचेच होते आणि सिरियसली खूप टेस्ट छान होती. आम्हा दोघांनाही टेस्ट खूप आवडली. ramen इथे तुम्हाला व्हेज आणि नॉनव्हेज ह्या दोन्हीमध्ये मिळेल आणि फर्स्ट टाइमच मी Korean food हे ट्राय करत आहे अँड नो डाऊट मला खूप आवडले. हे आम्ही फर्स्ट टाइम ट्राय केले आणि अं, आमचे मन एकदा खाऊन भरलेले नाही आहे, सो आम्ही नेक्स्ट टाइम परत इथे व्हिजिट करू. आणि जो आहे तो मी रिअल रिव्ह्यू देते. तुम्ही लास्ट रिव्ह्यूवाला जो व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला समजलेच असेल. And it's very delicious and he loves also ramen. आणि इथे मला चॉपस्टिक हे पकडता येत नाहीये. <laughs> मी फर्स्ट टाइम चॉपस्टिक्सने खाते actually. <laughs> I will try, I will try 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 but don't cry, babes. Waste of money बिलकुल नाही झालेली आहे. टेस्ट एकदम ऑसम होती. तुम्हीही ट्राय करा. तुम्हीही नक्की व्हिजिट द्या कोगो कॅफेला, Korean cafe. आणि लास्टमध्ये मी तुम्हाला ॲड्रेस मेन्शन करेन आणि या कॅफेसाठी मी टेन आउट ऑफ टेन देईल आणि तुम्हीही व्हिजिट करा आणि आपण नेहमी जे फूड खातो ते खातोच, आता कोरियन सुद्धा ट्राय करून बघा, खूप छान आहे. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thanks for watching. Bye bye.